मिरज विधानसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर निकाल जाहीर होण्यास अवघे काही तास उरले असताना या निवडणुकीत कोण बाजी मारणार याबाबतचे तर्कवितर्क सुरूच आहेत. काही राजकीय विश्लेषक मिरज विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष अर्थात महायुती व महाविकास आघाडीमध्येच काट्यांची टक्कर होणार असल्याचं सांगत आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञानदादा माने यांचे समर्थक हा दावा फेटाळून लावत मिरज विधानसभा मतदारसंघातील लढत ही फक्त भारतीय जनता पक्ष विरुद्ध वंचित बहुजन आघाडीमध्ये होणार असल्याचं सांगत आहेत. वंचित बहुजन आघाडीला दलित आणि मुस्लिम मते मिळाल्यानं शेवटच्या क्षणी आंबेडकरी जनता एकवटून विज्ञानदादा माने यांच्या पाठीशी उभी राहिल्याने वंचित बहुजन आघाडीचा भारतीय जनता पक्षाला टक्कर देणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञानदादा माने यांचे समर्थक सांगत आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला मिरज विधानसभा मतदारसंघात मिळालेल्या प्रतिसादाबाबत सस्पेन्स कायम आहे. तसं झालं तर भविष्यात मिरज विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीचा मोठा उपद्रव सोसावा लागणार असल्याचं सांगण्यात येत आहे.